आपलं नाव काय?
शरद विठ्ठल गानगुडे,
आपलं राहणार?
देवळाली, तालुका करमाळा.
अच्छा. आपण ही कोणती व्हरायटी घेतलेली आहे कलिंगडची सध्या?
अं, विजय म्हणून व्हरायटी, सॉरी बालाजी.
बालाजी.
हम्म.
तर आपल्याला काय असं म्हणजे उत्पन्नाच्या बाबतीत काय असं वाटतंय, कलिंगड कधीपासून घेता तुम्ही?
मागील दोन तीन वर्षापासून घेतो.
रिझ म्हणजे अनुभव कसा आहे कलिंगडचा तुम्हाला सध्या तरी?
हे असंच वैयक्तिक करूनच स्वतः, म्हणजे अनुभव घेऊन दुसऱ्याला हालचाला विचारून.
आणि स्वतः जास्त फोकस केलं का दुसऱ्यांच्या सल्ल्याने जास्त केलं?
नाही, स्वतः स्वतः
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगताल की ह्या बाबतीत की आपण स्वतः करावं, आपला स्वतःचा निर्णय?
नाही, स्वतःचं वैयक्तिक मत आणि मित्र कंपनीचं काय सहकार्य करूनच केलं पाहिजे. एकटं एकटं पण होत नाही असं काय.
अच्छा.
हम्म.
आता आपण जे पाहिलं तर कानगुडे सर सरांचं म्हणणं आहे की आपण थोडंसं स्वतः स्वतः एक वेळापत्रक तयार करून, व्यवस्थित शेड्यूल तयार करून आपण कशा प्रकारे कलिंगड लागवड केली पाहिजेत आणि नियोजन पाहिजेत आणि काही गोष्टी काही मित्रांच्या वगैरे कंप ऐकूनच थोडंफार गोष्टी केल्या पाहिजेत. प्रत्येक गोष्ट आपल्या मनाव्यतिरिक्तही नाही झाली पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
आणि आता आपण हे साईज क म्हणजे अंतर किती ठेवलेलं आहे कलिंगडच्या मध्ये?
अं, दोन्ही बेरचं अंतर सहा फूट आहे आणि दोन एक लागण केली.
सहा दोन एकर लागवड केलेली आहे.
हम्म.
आणि आपल्या ह्या दोन एकराच्या प्लॉटमध्ये साधारणतः किती रोपांची ही झाली लागवड झालेली?
बारा हजार रोपं लागण केली आपण.
बारा हजार झाडांची लागवड झालेली.
हम्म.
आणि साधारणतः तुम्हाला आता एका कलिंगडची म्हणजे ॲव्हरेज किती वजन मिळेल असा अंदाज आहे तरी?
चाळीस टनापर्यंत निघाय पाहिजे.
चाळीस चाळीस ते पंचेचाळीस टनाच्या पुढेच ॲव्हरेज तुम्हाला हे, कारण ह्या प्लॉटमधूनच असं वाटतं की चाळीस पंचेचाळीस टनाच्या पुढे जास्त तुम्हाला भेटणार आहे.
हम्म. हा, चाळीस तर धरून चाललं आहे सरासरी. हम्म.
आणि साधारणतः एक कलिंगड आपण पाहू शकतो, हे कलिंगड साईज पाहू शकतो. आता साधारणतः दोन ते अडीच किलोच्या आसपास कलिंगडची साईज गेलेली आणि दोन अडीच किलोच्या आसपास सेटिंग झालेली कलिंगडची.
आता ते हो हो ते सेटिंग, हां, सेटिंग चांगली झालेली.
आणि साधारणतः आणि सुरुवातीला आपण कोणत्या कोणत्या फवारणी केलेल्या म्हणजे पूर्व स्टेजला म्हणजे दहा दहा दिवसाची नागाळी आणि बुरशीनाशक, पुन्हा नंतर पंधरा ते वीस दिवसाच्या आत कोणती फवारणी अशी केलेली
पूर्वटेजला नागाळी आणि बुरशीनाशक हे दोन घेतले होते. हम्म. जसं काय वातावरण होईल तसं त्या हिशोबाने घेतलं.
वातावरणानुसार.
हम्म.
आणि बाकीचे म्हणजे काही लोकांना बुरशीचा अटॅक भरपूर आहे, नागाईचा, त्यासाठी काय सांगता तुम्ही?
हम्म. पाण्यावर कंट्रोल ठेवलं तर बुरशी येतच नाही.
आणि पाणी साधारणतः किती दिवसाला द्यावं असं आपण?
दोन दिवसात एक अ, जमीन बघून काय असेल, मुरमाट असेल, तसे त्या हिशोबाने पाणी दिलं पाहिजे.
मुरमाड जमीन आणि काळी जमीन याचा आपण अंदाज बघूनच पाणी दिलं पाहिजे.
हां, अंदाज बघून. हां. हम्म.
साधारणतः दोन दिवसाआड पाणी दिलं तरी चांगलं बेटरमध्ये.
दोन दिवसात एक दहा ते पंधरा मिनटं ते बी जमिनीत बघून कसे काय.
आणि ज्यावेळेस आपल्याला सेटिंग ज्यावेळेस निर्माण होते फुलांची त्यावेळेस तुम्ही मधमाशासाठी अट्रॅक्ट होण्यासाठी काही असं विशेष
अं, केलं तर काही नाही आम्ही ह्याला, अशा मनाने झाल्या, पण जर करायचं असेल तर गोड पाणी वगैरे देतात,
पण गुळाची आणि दही ह्याची आपण फवारणी करू शकतो म्हणजे,
दही. हां, पण आम्ही तसं काही केलेलं नाही.
कारण आपल्याला ज्वारी जवळ असल्यामुळे ना, कारण मधमाशांचं मधमाशांचं सुद्धा अट्रॅक्शन भरपूर झाल्यामुळे सेटिंग भरपूर.
हां, ज्वारी त्या साईडला भाजीपाला आहे त्यामुळे येते इकडे. हां, भरपूर झाली.
आणि कॅल्शियम बोरॉन वगैरे किती दिवसाला तुम्ही
तीस दिवसानंतर आम्ही पाच पाच दिवसाची संधी देतोय.
तीस दिवसानंतर पाच पाच किलो
हां,
सोडलेलं तुम्ही म्हणजे. आणि सुरुवातीला म्हणजे वॉटर सोल्युबलमध्ये कोणते कोणते सोडलेले?
एकोणीस एकोणीस दिलं, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, हां, आणि बोरान कॅल्शियम आणि मिलाज म्हणून दिलं एक पाच किलो, पाच किलो.
तेरा चाळीस तेरा, पुन्हा नंतर अजून काही मिलान्स पाच किलो. चालतंय, ओके सर, धन्यवाद. कारण हीच.